Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड आचरा मार्गावरील दहीबाव नारिंग्रे पुलाचे काम अपूर्ण राहिल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झाला आहे. देवगडहून नारिंग्रे येथे जाण्यासाठी वाहन चालकांना 4 किलोमीटरचा वळसा घालून जावे लागणार आहे. यंदा पावसाळ्यापूर्वी येथील पुलाचे काम पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र हे काम अपूर्ण स्थितीत राहिले आहे. गेले 4 महिने येथील जुना पूल तोडून तेथे नवीन पुलाची उभारणी केली जात होती. त्यासाठी अन्नपूर्णा नदीपात्रातून रस्ता देखील काढण्यात आला होता. गेले 4 दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा रस्ता पाण्याखाली गेला आहे. तर दहीबाव नारिंग्रे पूल अपूर्ण असल्याने येथील वाहतुकीचा मार्ग बंद झाला आहे. अचानक झालेल्या पावसाने ठेकेदारांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. पुलाचे काम युद्धपातळीवर सुरू होते. अंतिम टप्प्यात काम चालू आहे. पुलाचे बांधकाम सुस्थितीत असून येथे असलेला पर्यायी मार्ग पाण्यात वाहून गेल्याने दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. सदर काम लवकर व्हावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांमधून होत आहे.
गेल्या 4 महिन्यात या अन्नपूर्णा नदीचं पुलाचं काम चालू आहे. काम अगदी सुरळीत आणि व्यवस्थित काम चालू होतं, पण असं अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. थोडं अपूर्ण राहिल्यामुळे कामास विलंब होत आहे. सध्या कसं आहे की या रस्त्यामुळे मालवण कणकवलीला रस्ता जातो आणि पर्यायी मार्ग काढला होता आणि पर्यायी मार्ग सुद्धा अति पावसामुळे, अवकाळी पावसामुळे पर्यायी मार्ग सुद्धा बंद झाला आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना ती पण खूप अवस्था बेकार झाली आहे. त्याच्यामुळे शेतीची कामं पण पुढे त्रासदायक होणार आहे. जाण्या येण्यासाठी वाहतूक बंद आहे. तरी शासनाने याचा विचार करून लवकरात लवकर याची कामाची पुढील पूर्तता करावी असं ग्रामस्थांच्या वतीने माझं म्हणणं आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.